आता इथून पुढे मी जे घेऊन जाणार आहे ते माझे श्रेष्ठ कर्म, श्रेष्ठ संस्कार मला भरपूर कमवायचे आहेत. बघा, स्वतःला विचारा, कोणते चांगले गुण आहेत तुझ्यामध्ये? आतून आवाज येईल, मी खूप गुणवान आत्मा आहे. पहाटे लवकर उठणं, बाबांची याद करणं, साक्षात भगवंताची महावाक्य ऐकणं, सेंटरमध्ये सेवा करणे, इतरांना भेटेल त्याला ज्ञानाचं अमृत पाजणे, कुणी रडत जरी आलं तरी सुद्धा त्याला छान चांगल्या गोष्टी सांगून खुश करून पाठवणं, घरातील प्रत्येक व्यक्तीचं मन राखणं, त्याच्या आवडीनिवडी बघणं, सगळ्यांच्याच प्रगतीबरोबर माझी पण प्रगती होत आहे का? मानसिक रूपानं मी शक्तिशाली बनत आहे का?